नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मी सूर्यकांत शेवाळे तुमचं स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्याला त्या ठिकाणी B M S, B H M S आणि बी यू एम एस या कोर्ससाठीची चॉईस फिलिंग चालू आहे. खूप सारे विद्यार्थी आणि पालक ॲडमिशनविषयी त्या ठिकाणी चिंतित असल्याचं निदर्शनास त्या ठिकाणी आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा प्रश्न होता. बरेचसे पालक मला प्रत्यक्षात येऊन भेटलेले आहेत. ज्यांनी ऑनलाईन जॉईन केलं त्यांनी त्या ठिकाणी कॉलवर त्या ठिकाणी बोललेले आहेत किंवा मग बरेचसे असे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी यूट्यूबवरून नंबर घेऊन संपर्क साधलेला आहे. आणि खूप साऱ्या प्र पालकांचा त्या ठिकाणी कॉल आपण घेऊन त्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्यांना त्यांच्या प्रश्नाचं निराकरण करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काउन्सिलिंगच्या दृष्टिकोनातून राऊंड टू हा त्या ठिकाणी खूपच महत्त्वाचा आहे, कारण राऊंड टूमध्ये भेटलेलं कॉलेज हे जॉईन करणं कंपल्सरी आहे. जर जॉईन केलं नाही तर राऊंड थ्रीमध्ये तुम्हाला त्या त्या ठिकाणी जाण्यासाठी नव्यानं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करावं लागेल. तर कोणते असे प्रश्न आहेत ज्या प्रश्नामुळे विद्यार्थी चिंतित आहेत, ते प्रश्नाचं निराकरण करण्याचा आपण त्या ठिकाणी थोडक्यात प्रयत्न करूया. या प्रश्नाची उत्तरे जर सांगायचं झालं तर त्या ठिकाणी खूप लेंदी त्या ठिकाणी व्हिडिओ होईल. त्यासाठी आपण शॉर्टकटमध्ये चांगलं चांगलं कंटेंट देण्याचा प्रयत्न तुम्हाला करतोय, माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. बरेचसे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, सर कोणते कॉलेज टाकू? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमच्याकडे जॉईन झालेला आहात. आम्ही जी तुम्हाला कॉलेजची प्रेफरन्स लिस्ट दिलेली आहे, कॉलेजची रँकिंग दिलेली आहे, जर तुम्हाला चांगलं कॉलेज हवं असेल तर या रँकिंगला शंभर टक्के ब्लाइंडली फॉलो करा. कारण आम्ही ती जी काही रँकिंग आहे हे मागच्या वर्षी आमचे लागलेले विद्यार्थी असेल किंवा मग आम्ही बऱ्याचशा कॉलेजला प्रत्यक्ष भेट दिलेली आहे त्यानुसार, किंवा मग यावर्षी विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत, त्यांना कॉलेज राऊंड वनमध्ये भेटलेलं होतं, कॉलेज आवडलं की नाही आवडलं, त्यांचासुद्धा आपण फीडबॅक घेतलेला आहे आणि त्यानुसार आपण त्या ठिकाणी रँकिंग बनवलेली आहे. खूपच छान त्या ठिकाणी रँकिंग आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मला तरी वाटतं ब्लाइंडली फॉलो जरी केली तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला चांगलं चांगलं महाविद्यालय भेटेल. आता ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडील प्रेफरन्स लिस्ट पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांसाठी फक्त पाचशे रुपये एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. त्यासाठी कोणत्या नंबरवर संपर्क करायचा तो नंबर मी व्हिडिओच्या शेवटमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर आता कोणते कॉलेज टाकू हे जर सांगायचं झालं तर त्या रँकिंग जे आम्ही तुम्हाला दिलेली आहे त्यानुसार होतेपर्यंत कॉलेज टाका. जर तुम्हाला जवळचं कॉलेज पाहिजे असेल तर जवळचे कॉलेज टाका आणि त्याच्यानंतर बाकीचे कॉलेज टाका. किंवा जर तुमचा काठावर स्कोर असेल आणि तरी जवळचं कॉलेज पाहिजे तर अशा विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की जवळच्या कॉलेजवर टाका, त्याच्यानंतर बाकीचे कॉलेज टाका आणि होतापर्यंत सर्व कॉलेज टाका, जेणेकरून तुम्हाला कॉलेज त्या ठिकाणी भेटण्याचे चान्स वाढतील. कारण तुमचा स्कोर काठावर आहे. तुमचा जर स्कोर चांगला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेज अलॉट होण्याचे चान्सेस वाढतील. आणि जर कमी स्कोर असेल, तीनशे वीसपेक्षा कमी स्कोर आहे, तर ज्याही विद्यार्थ्यांना तीनशे वीसपेक्षा कमी स्कोर आहे अशा विद्यार्थ्यांना आम्ही सूचना दिलेली आहे होतापर्यंत सर्व कॉलेज टाका, जेणेकरून तुम्हाला कॉलेज त्या ठिकाणी भेटण्याचे चान्स वाढतील. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे किती कॉलेज टाकू? जर तुमचा स्कोर हा चांगला असेल, चारशे प्लस स्कोर असेल, तुम्ही जर त्या ठिकाणी चाळीस पन्नास कॉलेज टाकले तरी चालू शकतं.
परंतु जर तुमचा स्कोअर कमी आहे, तुमचा जर तीनशे तीस स्कोअर आहे, तीनशे वीस स्कोअर आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी जर कमी कमी चॉईसेस दिल्या, कमी कॉलेज टाकले तर तुम्हाला कॉलेज भेटण्याचा चान्सेस कमी असेल. आता बरेचसे असे विद्यार्थी आहे, समजा आता ते म्हणतात सर तीनशे बत्तीस हा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ गेलेला आहे, माझा स्कोअर हा तीनशे चाळीस आहे, मी फक्त जर टॉपचे पन्नास कॉलेज टाकले तर मला कॉलेज भेटेल का? तर भेटण्याचे चान्सेस खूप कमी आहे. जर तुमचा स्कोअर हा तीनशे चाळीस असेल आणि तुम्ही जर पन्नासच कॉलेज टाकत असेल आणि ते पण टॉपचे टाकत असेल आमच्या लिस्टमधील, तर तुम्हाला कॉलेज भेटण्याचे चान्सेस कमी आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो, स्कोअर चांगला असेल आणि पहिल्या फेरीमध्ये जे काही भेटलेले कॉलेजेस आहे तुमच्या स्कोअरनुसार तुम्हाला एक कोणतं कॉलेज भेटू शकतं, पहिल्या फेरीची जे काही सिलेक्शन लिस्ट आहे त्यामध्ये तुम्ही ती ॲनालिसिस करून बघू शकता, त्यानुसार चॉईस फिलिंग करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, चांगला स्कोअर असेल तर कमी जरी कॉलेज टाकले तर अलॉट होण्याचे चान्सेस असेल. काठावर स्कोअर आहे तर सर्व कॉलेज टाकण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आता कोणतं कॉलेज भेटेल? आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या स्कोअरवर डिपेंड आहे. जर तुमचा स्कोअर हा काठावर असेल तर नवीन आलेले कॉलेजेस असेल किंवा मागच्या वर मागच्या वर्षी त्या ठिकाणी नवीन आलेले कॉलेजेस असेल तर हे कॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी राऊंड टूमध्ये भेटण्याची शक्यता असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा स्कोअर हा समजा आता ओबीसी कॅटेगरी आहे, जर तुमचा स्कोअर हा ती चारशे तीसच्या आसपास असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी महाराष्ट्रातील टॉपचं सेमी गव्हर्नमेंट कॉलेज भेटेल. जर एस सी कॅटेगरी आहे, एस सी कॅटेगरी आहे आणि जर तुमचा स्कोअर हा तीनशे पंच्याहत्तरच्या आसपास असेल तर त्या ठिकाणी टॉपचं सेमी गव्हर्नमेंट किंवा एखादं काठावर गव्हर्नमेंट एडेडसुद्धा कॉलेज त्या ठिकाणी भेटू शकतं. तर तुमच्या स्कोरवर डिपेंड आहे कोणतं कॉलेज भेटेल. ओके. आणि जर तुम्हाला आमच्याकडून कॉलेज प्रेडिक्शन पाहिजे असेल, आता बरेचसे विद्यार्थी आहेत ज्यांनी आमच्याकडे राऊंड टूसाठी फक्त एका राऊंडसाठी सातशे रुपये देऊन त्या ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन केलेले आहे एका राऊंडसाठीची. तर त्या विद्यार्थ्यांना आपण काय केलेलं आहे, बी एम एसची प्रेफरन्स लिस्टसुद्धा आपण त्यांना दिलेली आहे किंवा बी एच एम एससाठी जे जॉईन झालेले आहे त्यांना बी एच एम एसची प्रेफरन्स दिलेली आहे, म्हणजे कॉलेज रँकिंग दिलेलं आहे. ओके. त्याचप्रमाणे कॉलेज रँकिंग देऊन त्यांना कोणतं कॉलेज भेटू शकतं हे कॉलेज प्रेडिक्शनसुद्धा आपण केलेलं आहे. कॉलेजचं प्रेडिक्शनसुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांचं केलेलं आहे. त्यांना बी एम एसची रँकिंग दिलेली आहे, म्हणजे बी एम एस प्रेफरन्स दिलेले आहे. त्यांच्या त्यांना त्यांच्या स्कोअरनुसार कोणतं कॉलेज भेटेल हे सुद्धा त्या ठिकाणी प्रेडिक्शन आपण केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांची चॉईस फिलिंग जी आहे ही चॉईस फिलिंगसुद्धा आमच्यामार्फत त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, फक्त सातशे रुपयामध्ये तुम्हाला तुमच्या स्कोअरनुसार कॉलेजचं प्रेडिक्शन भेटेल. ओके. त्याच्यानंतर तुमची चॉईस फिलिंगसुद्धा आमच्यामार्फत केली जाईल आणि त्याच्यानंतर बी एम ईची जी काही प्रेफरन्स आहे किंवा जी रँकिंग आहे तीसुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. म्हणजे फक्त सातशे रुपयामध्ये तुमची काउन्सिलिंग राऊंड टूची त्या ठिकाणी होईल. ज्याही विद्यार्थ्यांनी अजूनही चॉईस फिलिंग केलेली नाही आहे किंवा जे विद्यार्थी आणि पालक चिंतित आहे कोणतं कॉलेज भेटेल, कसं होईल, तर ते विद्यार्थी नक्कीच आमच्याशी संपर्क साधू शकता. त्याच्यानंतर कमी कॉलेज टाकले तर काय होईल? जर तुमचा काठावर स्कोर आहे, कमी कॉलेज टाकले तर कॉलेज भेटण्याचे चान्सेस कमी असेल. स्कोर चांगला आहे, कमी कॉलेज टाकले तर ठीक आहे, भेटण्याचे चान्सेस वाढतील. परंतु विद्यार्थी मित्रांनो, होतोयपर्यंत मॅक्झिमम कॉलेज टाका, जेणेकरून तुम्हाला कॉलेज भेटण्याचे चान्सेस वाढतील. ओके, त्याच्यानंतर नवीन कॉलेज प्रेफरन्स कसे द्यावेत? तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही नवीन आलेले कॉलेज जे आहे नऊ दहा कॉलेजेस, त्याच्यापैकी काही कॉलेज जे आहे ते खूपच छान आहे. जसं की आता डॉक्टर विखे पाटलांचं जे बी एम एसचं नवीन आलेलं कॉलेज आहे, त्याच्यानंतर डॉक्टर प्रफुल्ल पाटील परभणी असेल, त्याच्यानंतर डॉक्टर एन जे पौलबुद्धे अहमदनगरचे जे काही कॉलेज आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील, तर हे तीन कॉलेज त्या ठिकाणी चांगले कॉलेज आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या कॉलेजला नवीन कॉलेजपैकी वरती घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर बाकीचे जे काही उरलेले नवीन कॉलेज आहे ते त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, नवीन जे काही उरलेले कॉलेज आहेत तीन कॉलेज तुम्ही त्या ठिकाणी वर टाकायचे. जसं की डॉक्टर विखे पाटलांचं असेल, डॉक्टर एन जे पौलबुद्धे असेल, डॉक्टर प्रफुल्ल पाटीलचं कॉलेज असेल, तर हे कॉलेज वर टाका आणि बाकीचे उरलेले कॉलेज जे आहेत ते तुमच्या विभागानुसार टाका. म्हणजे कोणतं कॉलेज तुम्हाला जवळ आहे, जवळचे कॉलेज त्या ठिकाणी तुम्ही वर टाका आणि बाकीचे खाली टाका. ओके, त्याच्यानंतर स्टेटमधून चांगलं महाविद्यालय भेटलं भेटेल का आणि भेटल्यास C I Q college cancel करू शकता का? तर विद्यार्थी मित्रांनो, हा खूप त्या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण पन्नास हजाराचा प्रश्न आहे, डिपॉझिटचा प्रश्न आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात माहिती या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. जर समजा तुम्हाला राऊंड वन वनमध्ये त्या ठिकाणी कॉलेज भेटलेलं आहे आणि तुम्ही जर ते जॉईन केलेलं आहे, जॉईन, ओके, तर जॉईन केल्यानंतर होईल काय, आता राऊंड टूमध्ये जर तुम्ही नव्यानं त्या ठिकाणी चॉईस फिलिंग केली आणि चॉईस फिलिंग केल्यानंतर काय होईल, एकतर तुम्हाला कॉलेज अलॉट होईल किंवा कॉलेज अलॉट होणार नाही. जर न्यू कॉलेज भेटलं, ओके, न्यू कॉलेज भेटलं तर राऊंड वनचं कॉलेज कॅन्सल करून तुम्हाला नवीन कॉलेज घेणं आहे. जर राऊंड टूमध्ये चॉईस फिलिंग केली आणि जर कॉलेज अलॉट झालं नाही तर राऊंड वनचंच कॉलेज तुमच्या तसंच राहणार आहे. ओके, त्याच्यानंतर जर तुम्ही चॉईस फिलिंगच केली नाही, जर तुम्ही चॉईस फिलिंग केली नाही राऊंड टूसाठी ऑल इंडिया कोटाची, तर काय होईल की राऊंड वनचंच कॉलेज तुमचं त्या ठिकाणी असणार आहे, तुम्हाला नवीन कॉलेज भेटणार नाही कारण चॉईस फिलिंग तुम्ही केलेली नाही. ओके, तर मग सांगायचं काय आहे की राऊंड वनमध्ये जर तुम्हाला कॉलेज भेटलं, तुम्ही ते जर जॉईन केलेलं असेल तर नव्यानं चॉईस फिलिंग केली नवीन भेटेल किंवा पहिलंच राहील, किंवा जरी तुम्ही चॉईस फिलिंग केलं नाही तर राऊंड वनचंच कॉलेज राहील. म्हणजे काय की राऊंड टूमध्ये तुमचं त्या ठिकाणी जॉईन स्टेटस असेल. राऊंड टूमध्ये ऑल इंडिया कोटाचं स्टेटस कसं असेल, जॉईन स्टेटस असेल. आणि जर तुम्हाला हे कॉलेज सोडायचं झालं तर राऊंड टूसाठी जी काही जॉईनिंगची डेट आहे, ॲडमिशनची डेट आहे, त्या दरम्यान तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिशन कॅन्सल करू शकता. आणि जर राऊंड टूचं ॲडमिशन कॅन्सल करायचं झालं तर पन्नास हजार रुपये जे काही तुमचे डिपॉझिट असणार आहे ते त्या ठिकाणी रिटर्न येणार नाही, ते सिटी सेलकडून त्या ठिकाणी जप्त करण्यात येईल. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. बरेचसे विद्यार्थी म्हणतात, सर मला जर स्टेट कोटामधून चांगलं महाविद्यालय भेटलं स्टेट कोटामधून जर चांगलं कॉलेज भेटलं तर ऑल इंडिया ऑल इंडिया कोटाचं कॉलेज कॅन्सल करू शकतो का? श करू शकता शंभर टक्के. पण तुमचे पन्नास हजार रुपये जे काही डिपॉझिट आहे ते जप्त होईल याची काळजी घ्या. जर तुमची तयारी असेल पन्नास हजार रुपये जप्त जरी झाले, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नसेल, फायनान्शियल कंडिशन चांगली असेल आणि स्टेटमधून जर चांगलं कॉलेज भेटलं आणि तुम्हाला जर स्टेटमधून ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, फक्त तुमचे पन्नास हजार रिटर्न येणार नाही. ओके, बरेचसे असे पॅरेंट्स आहेत ज्यांचं म्हणणं आहे सर मग पन्नास हजार रुपये जप्त पण नाही झाले पाहिजे आणि स्टेटमधून पण घ्यायचं आहे, तर ते शक्य नाही आहे. ओके, आता राऊंड वनचं जर ॲडमिशन कॅन्सल करायचं झालं ऑल इंडिया कोटाचं, त्यासाठी एक ऑक्टोबर त्या ठिकाणी तारीख दिलेली आहे. एक ऑक्टोबरपर्यंत एक ऑक्टोबरच्या अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन कॅन्सल करू शकता आणि त्या केसमध्ये मात्र तुमचं डिपॉझिट जप्त होणार नाही. बरेच विद्यार्थी आहे जे म्हणत आहे sir all India all India कोटामधून college भेटलं राऊंड वनमध्ये आणि आम्ही ते जॉईन केलं, परंतु आम्हाला ते आता सोडायचं आहे, आम्हाला स्टेटमधून कॉलेज घ्यायचं, आमचा स्कोअर चांगला आहे, आम्हाला स्टेटमधून सुद्धा त्याच लेवलचं कॉलेज भेटू शकतं. किंवा म्हणजे जसं की आता एखाद्याला समजा ऑल इंडिया कोटामधून सप्तशृंगी नाशिक भेटलं तर स्टेटमधून समजा त्या विद्यार्थ्याला राऊंड टूमध्ये किंवा थ्रीमध्ये एस एम बी टी नाशिक भेटू शकतं किंवा पी एम टी शेगाव भेटू शकतं. हे सुद्धा कॉलेज जवळपास सेम लेवलचे कॉलेज आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, जर राऊंड वनचं ॲडमिशन कॅन्सल त्या ठिकाणी करायचं असेल तर एक ऑक्टोबरपर्यंत तुम्ही करू शकता. तशा केसमध्ये डिपॉझिट जप्त होणार नाही आणि राऊंड टूमध्ये तुम्ही भागच घ्यायचा नाही आहे, अशा केसमध्ये तुमचं डिपॉझिट त्या ठिकाणी रिटर्न येणारच आहे. परंतु जर राऊंड टूचं ॲडमिशन जर ऑल इंडिया कोटाचं कॅन्सल केलं तर मात्र पन्नास हजार रुपये डिपॉझिट रिटर्न येणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आताच ठरवायचं आहे ऑल इंडिया कोटाचं ॲडमिशन घ्यायचं आहे की स्टेटमधून घ्यायचं आहे. ओके, जर ऑल इंडिया कोटा जॉईन केलेला असेल आणि स्टेट कोट्याचं ॲडमिशन घ्यायचं असेल, स्टेटमधून ट्राय करायचं असेल तर पन्नास हजार रुपये डिपॉझिट रिटर्न येणार नाही. ओके, त्यासाठी तुम्हाला राऊंड टूमध्ये त्या ठिकाणी ॲडमिशन कॅन्सल करावं लागेल. आणि जर तुम्ही एक ऑक्टोबरच्या अगोदर राऊंड वनचं ॲडमिशन कॅन्सल केलं तर मात्र डिपॉझिट रिटर्न येईल आणि राऊंड टूमध्ये त्या ठिकाणी तुम्ही भागच घ्यायचा नाही. ओके, तर तुम्हाला आताच त्या ठिकाणी ठरवायचं आहे ऑल इंडिया कोटाचं कॉलेज घ्यायचं की स्टेट कोटामधून कॉलेज घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, ती फुल टाईम काउन्सिलिंग असेल सर्व राऊंडसाठी किंवा फक्त राऊंड टूसाठी काउन्सिलिंग जॉईन करायची असेल किंवा बी एम एस प्रेफरन्स पाहिजे असेल, अशा विद्यार्थ्यांनी या नंबरवर संपर्क करायचा आहे. बी एम एस प्रेफरन्ससाठी म्हणजेच बी एम एस कॉलेज रँकिंगसाठी पाचशे रुपये फीस आहे आणि सातशे रुपये जी फीस आहे ही फक्त एका राऊंडच्या काउन्सिलिंगसाठी आहे, राऊंड टूच्या. या सातशे रुपयामध्ये तुम्हाला काय काय भेटेल? या सातशे रुपयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बी एम एसची प्रेफरन्स लिस्ट भेटेल. ओके, त्याच्यानंतर तुमची चॉईस फिलिंग आमच्यामार्फत केली जाईल आणि तुमचं कॉलेजसुद्धा प्रेडिक्ट केलं जाईल. तुम्हाला कोणतं कॉलेज भेटू शकतं तुमच्या स्कोअरनुसार हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात येईल. ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल, एका राऊंडसाठी असेल किंवा मग बी एम एस प्रेफरन्स पाहिजे असेल, त्या विद्यार्थ्यांनी या नंबरवर त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी अजूनही चॉईस फिलिंगचे बाकी आहे, चिंतेमध्ये आहे, तर चिंता करू नका. तुमचे जे काही प्रश्न असेल त्या प्रश्नाचं आमच्याकडून निराकरण करून घ्या, कारण सातशे रुपये जी ही फीस आहे ही खूपच त्या ठिकाणी नगण्य, खूप खूपच कमी फीस आहे बाकीच्या तुलनेमध्ये, कारण बाकीचे जवळपास आठ आठ नऊ नऊ दहा दहा हजारपर्यंतसुद्धा फीस आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना आमच्या कडे काउन्सिलिंग जॉईन करायची असेल किंवा आमची मदत पाहिजे असेल तर त्या ठिकाणी निसंकोचपणे त्या ठिकाणी आमच्याशी संपर्क करा. शंभर टक्के तुमचं शंकाचं निराकरण आमच्यामार्फत केलं जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.